जळगाव जामोद तालुक्यामध्ये सुरू असलेले अवैध धंदे तात्काळ बंद करा, वंचित बहुजन आघाडीची मागणी. जळगाव जामोद तालुक्यातील ग्राम पळशी, सुपो, मोहिदेपूर, पळशी, इस्लामपूर, धानोरा, वडगावगड तसेच इतर ठिकाणी सुरू असलेले अवैध देशी दारूचे अड्डे जळगाव जामोद पोलीस प्रशासनानं तात्काळ बंद करावेत. या मागणीसाठी दिनांक 23 जुलै रोजी वंचित बहुजन आघाडी जळगाव जामोद तालुक्याच्या वतीनं ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्यामार्फत जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांना निवेदन देण्यात आलं. जळगाव जामोद तालुक्यात तसेच मुख्यतः ग्राम पळशी, सुपो, मोहिदेपूर, पळशी, इस्लामपूर, धानोरा, वडगावगड या गावांमध्ये मोठ्या प्रमाणात अवैधरित्या गावठी दारूसह अवैध देशी दारू मोठ्या प्रमाणामध्ये विक्री होत असून या दारूमुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली असून अनेकांचे परिवार रस्त्यावर आले आहेत. तालुक्यामध्ये अवैधरित्या विनापरवाना देशी दारू आणि गावठी दारू विक्री मोठ्या प्रमाणात होत असून तालुक्यातील पोलीस प्रशासन नेमकं काय करत आहे असा प्रश्न यावेळी वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष रमेश नाईक यांनी उपस्थित केला. या बीडचे जमादार नेमकं काय करत आहेत असा प्रश्न देखील यावेळी ग्रामस्थांनी उपस्थित केला. अवैध देशी दारूसह तालुक्यातील अवैध धंदे तात्काळ बंद करावे, अन्यथा वंचित बहुजन आघाडी आणि ग्रामस्थ आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा यावेळी निवेदनाद्वारे देण्यात आला. निवेदन देतेवेळी वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष रमेश नाईक, भिकाजी वानखेडे, विजय तायडे, पार्वताबाई इंगळे, साहेबराव भगत, सुनीता हेलोडे, स्वप्नील गवई, अत्ताउल्ला खान, प्रवीण तायडे, राजरत्न वाकोडे, मंडी तायडे, देविदास वानखेडे, भाऊराव निंबाळकर, सुदाम गवई, दिलीप तायडे, अर्जुन कुरेशी, देवानंद सोनोने, शरद कोकाटेसह वंचित बहुजन आघाडी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते.
आज दिनांक 23/7/2025 वार बुधवार जळगाव जामोद पोलीस स्टेशन इथे आज वडगाव पळशी या बीडचे आज निवेदन दिले. अवैध धंद्यासाठी दारू, वरली मटका आणि जुगार, सय्यद शेख यांच्या बीटमध्ये अवैध धंदे चालू आहेत. अन्यथा यांच्या सहकार्यामुळे अतिशय चांगल्या प्रमाणात धंदे चालू आहेत आणि यांचं सहकार्य असल्यामुळे अवैध धंद्याला माज आला. हा माज कमी करण्यासाठी वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. तेवढंच बोलतो, इथं थांबतो.
दिनांक 23/2025 मध्ये निवेदन देण्यात, ठाणेदाराला निवेदन देण्यात आलेलं आहे. हा एका बीटचाच प्रश्न नाही, हा पूर्ण तालुक्याचा प्रश्न आहे. या तालुक्यामध्ये पूर्ण अवैध धंद्याला ऊत आलेला आहे आणि दारू, वरली, जुगार यामध्ये खूप खूप या तालुक्यामध्ये प्रश्न निर्माण झालेले आहेत. आणि ठाणेदारांना अशी मी विनंती करते की या सगळ्या बीड जमादारांना सांगून हे सगळे अवैध धंदे बंद करण्यात यावे, अन्यथा महिला आघाडी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
घेत आहे ते बैल जाणार गाडीवर जाय.
जाऊ मी.
जळगाव तालुक्यामधून जे 2 नंबरचे खेडा गाव गाव खेडा गावामध्ये जे अवैध धंदे होत आहे, तर या धंद्याचा आज निषेध करत आहे वंचित बहुजन आघाडी.
सांगा 2 मिनिट.
तरी या तालुक्यामध्ये अवैध धंदे सर्व वरली मटका हे धंदे जेवढे असतील त्यांनी पोलीस प्रशासनाने कायद्याच्या अनुसार यांनी बंद करावे व लोकशाही नवा मार्ग द्यावा, हीच विनंती. वंचित बहुजन आघाडीचा विजय असो.